नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. बहुप्रतीक्षित निकाल आज जाहीर झाला. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नुकताच जो निकाल जाहीर केला आहे त्यात खरी शिवसेना कोणाची, तर ती शिवसेना एकनाथ शिंदेंची खरी शिवसेना असं त्यांनी जाहीर केलं आहे. आपल्या निकालातला तपशील सांगताना नार्वेकर असं म्हणतात की शिवसेनेने जी घटना समोर दिली, एक तर दोन्ही बाजूचा आम्ही म्हणजे उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट ह्या दोघांनाही म्हटलं तुम्ही घटना द्या, तर माझ्याकडे कोणीच घटना दिली नाही. निवडणूक आयोगाकडून मी घटना मागवली. त्यांच्याकडे दोन प्रकारच्या घटना होत्या, एक 1999ची घटना आणि दुसरी 2018 साली सादर केलेली घटना. पण त्या 2018 साली जी घटना दिली त्या घटनेला जे आवश्यक वैध पुरावे लागतात ते पुरावे नव्हते आणि त्यामुळे 1999ची जी मूळ घटना होती त्यानुसार निर्णय करावा लागेल. घटनेमध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत म्हणजे पक्षप्रमुखाचे अधिकार, राष्ट्रीय कार्यकारिणीचे अधिकार याला महत्त्व आहे आणि शिवसेनेच्या घटनेनुसारच बहुमताला अधिक आदर आहे. तिकडे पक्षप्रमुखाच्या मताला नक्की किंमत आहे, पण पक्षप्रमुख त्यांच्या मनात आलं म्हणून कोणालाही काढून टाकू शकत नाहीत. राष्ट्रीय कार्यकारिणीशी चर्चा करून बहुमताने ते निर्णय घेऊ शकतात आणि त्यामुळेच एकनाथ शिंदेला त्यांनी काढून टाकलं असं जे उद्धव ठाकरे म्हणतायत तो त्यांना अधिकारच नाही. आणि म्हणून आपण हा जो देत असलेला निर्णय आहे तो शिवसेनेच्या घटनेनुसार देतोय. सर्वोच्च न्यायालयाने जे गाईडलाईन्स दिलेले आहेत त्याला अधीन राहून आपण हा निर्णय देतोय असं राहुल नार्वेकर म्हणाले. आणि राहुल नार्वेकरांचं म्हणणं असं आहे की आता खरी शिवसेना कोणाची, तर खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे गटाची. सुनील प्रभू हे पक्षप्रदोतच नाहीत, भरत गोगावले यांचा व्हीप सर्वांना लागू होतो आणि त्याच्यामुळे आमदार अपात्रता जी प्रकरण आहे त्यात शिंदे गटाचे सर्व आमदार हे पात्र ठरतात. अतिशय महत्त्वपूर्ण निकाल हा राहुल नार्वेकर यांनी दिलाय. आता काय आहे, असे निकाल आले की समजा निकाल आपल्या बाजूने लागला तर न्याय मिळाला, समजा निकाल विरोधात गेला तर मॅनेज निकाल आहे. हे साधारणपणे आपण बघतो, न्यायालयावरती अशी टिप्पणी असत नाही, पण इकडे विधानसभा अध्यक्षावरती अशी टिप्पणी केली जाते आणि अशाच टिप्पणी ठाकरे गटाकडून केल्या जात आहेत.
मुंबईत एकदम दोन्ही बाजूने शिंदे गटाची मंडळी हे एकदम फटाके फोडतायत, आनंदोत्सव साजरा करतायत, तर ठाकरे गटाची मंडळी मातम मनवतायत आणि त्यामुळेच निषेधाच्या त्यांच्या मोर्चे अमुक सगळ्या गोष्टी घटना घडतायत, पोलीस त्यांना अटक करतात, हे सगळं घडतंय. आता हे महाराष्ट्रभर होत राहणार. अर्थात ठाकरे गटाला सर्वोच्च न्यायालयात जाता येणार आहे. सर्वोच्च न्यायालयात निकालाला किती दिवस लागेल माहिती नाही, त्यांची बाजू पण ऐकून घेतली जाईल. परंतु अध्यक्षांनी जो दिलेला निकाल आहे तुर्तास तरी तो आता एकनाथ शिंदेच्या बाजूने दिला आहे. सर्वोच्च न्यायालयात जो निकाल लागेल तो लागेल, परंतु गेले 1.5-2 वर्ष जे चालू होतं, एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद काही खरं नाही, हे आऊट घटकेचे आहेत, खोके आहेत, अशा सर्व प्रकारचे आरोप प्रत्यारोप चाललेले होते. पण आत्ता राहुल नार्वेकरांनी जो निकाल दिलेला आहे त्या निकालावरून एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्रीपद हे टिकलेलं आहे, त्यांच्यासोबतचे आमदार सगळे पात्र झालेले आहेत आणि उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसलेला आहे. शिवसेना ही शिंदेचीच यावर शिक्कामोर्तब राहुल नार्वेकर यांनी केलं आहे. बघा, त्यांनी तपशील निकालाचा जवळपास 1.5 तासापेक्षा अधिक वेळ या निकालाचं वाचन, ते देखील मुद्दे होते प्रमुख, सर्व निकालपत्राचं वाचन ते करू शकले आणि त्याला कारण बराच वेळ लागला असता. बुलेट पॉईंट सांगितलेत. ते म्हणाले की मिलिंद नार्वेकर आणि त्यांच्यासोबत रवींद्र फाटक हे कुठे भेटायला गेले होते? सुरतला एकनाथ शिंदेना भेटायला गेले होते. हे सगळं ॲक्सेप्ट केलं त्यांनी. म्हणजे या सगळ्या विषयामध्ये आमदार अपात्रतेच्या विषयावरती व्हॉट्सअपवरती सूचना देण्यात आल्या. मुळात नोटीस द्यायला पाहिजे आणि एखादे आमदार बैठकीला उपस्थित राहिले नाहीत म्हणून त्यांना अपात्र घोषित करता येत नाही, कारण त्याचा विषय जो आहे पक्षाच्या बैठकीला उपस्थित राहणं किंवा न राहणं हा त्यांच्या वादाचा विषय असू शकतो, त्यावरून आमदारांना अपात्र ठरवता येत नाही असंही अध्यक्षांनी म्हटलंय. आता ह्या सगळा निकाल जेव्हा बाहेर येईल तेव्हा आणखीन तपशिलीचे बाहेर येतील, परंतु आत्ता तरी राहुल नार्वेकरांनी एकनाथ शिंदेच्या बाजूनं कल दिलाय. संजय राऊत, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे ही जी मंडळी आहेत ती आता आरडाओरडा करत राहतील. शरद पवार हे देखील सांगतील की कसं राहुल नार्वेकर हे मिलीभगत आहे यांची, भाजपच्या बाजूने निकाल दिलेला आहे, लोकशाहीचा खून आहे, अशा प्रतिक्रिया आता आगामी काळात येत राहतील. पण तुर्तास प्रतिक्रिया काही येऊ देत, राहुल नार्वेकरच्या निकालाने एकनाथ शिंदेची बाजू मात्र सक्षम झालेली आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.